भीती नाही आम्हाला कारण आमच्या रक्तात छत्रपती शिवाजी महाराज आणि विचारात बाबासाहेब आहेत नमस्कार मी चेतन संतोषे आज मी तुमच्या समोर एक आवाज म्हणून उभा आहे हा आवाज कोणत्याही विशिष्ट समाजापुरता नाही का आणि हा आवाज विशिष्ट समाजाचाही नाही तर हा आवाज आहे त्या प्रत्येकाचा जेणे अंधारातही उजडाचं स्वप्न पाहिलं तर आज मी ते आलोय एक प्रश्न घेऊन जो केवळ फक्त मनाला नव्हे तर संपूर्ण व्यवस्था आदरतो तो म्हणजे बाबासाहेबांनी पाहिलेला भारत आज खरच घडतोय का प्रत्येक पुस्तकात प्रत्येक संविधानात आणि प्रत्येक विद्यार्थ्याच्या डोळ्यात आज एकच नाव ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पण पण कधी विचार केलाय का कि ज्यांनी जातीभेदाच्या जखमांवर संविधानाचं औषध लावलंय त्या माणसाला आजही आपण एका समाजापुरतं मर्यादित ठेवतो का तर आज मी बोलणार आहे असेच काही विचार स्फोटक म्हणजेच अशाच काही विचारांबद्दल जे विचार एकदा माणसाच्या मनात चिरले ते आयुष्यभर जागे असतात तो विचार म्हणजे बाबासाहेबांचा विचार आणि हा विचार उघडतो बाबासाहेबांच्या नावातच भीमराव या नावामध्ये भी भारताचा खरा नेता मग माणसाला माणूस म्हणून शिकवणारा राष्ट्रासाठी समर्पित व वक्तृत्वाचा सम्राट असा असं लोक म्हणतात बंदुकीने जग जिंकता येतं म्हणे हो, माझ्या शिवरायांनी हातात तलवार घेतली ती अन्यायासाठी नव्हती ती होती स्वाभिमानासाठी धर्मासाठी आणि फक्त आणि फक्त स्त्री लक्षणासाठीच या तलुजा या तलवारीच्या एका गावाने एका गावाने अत्याचार थांबवले आणि हजारो माणसांची स्वप्न स्वराज्याची स्वप्न पूर्ण केली हो आणि नंतर इतिहासात उतरतो दुसरा योद्धा त्याच्या हातात तलवार नव्हती मात्र कलम होता हो बाबासाहेबांचा कलम हे कलम असं होत ज्याचं शस्त्र होत संविधान आणि आवाज होता कोट्यावधींचा हक्कांचा हे दोन्ही महापुरुष काळ वेगळा पण उद्दिष्ट एकच माणूस झुकता जु, कामा नये रक्तात वाहतय त्यांचं नाव छत्रपती शिवाजी महाराज विचारात वाहतय त्यांचं नाव डॉक्टर आंबेडकर विचारात वाहतय त्यांचं नाव आंबेडकर मनगडात आहे अजूनही त्यांचा अंगार भरभर ज्यांनी झुकायला नाही लढायला शिकवले ज्यांनी झुकायला नाही लढायला शिकवलं अशा मा मानवांचं नावही इतिहासाने अभिमानाने लिहिलं अभिमानाने लिहिलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातील भारत एक असा समाज होता जिथे सर्वांना समान अधिकार न्याय आणि संधी मिळत होत्या त्यांना विश्वास होता की येणाऱ्या प्रत्येक नागरिकाला शिक्षण मिळावं रोजगार मिळावी आणि मानवतेचा दर्जा मिळावा पण जरी आज भारत प्रगतीपथाच्या प्रगतीपथावर असेल जरी आज भारत प्रगतीच्या मार्गावर असेल तरी या महामानवांची स्वप्न आपण काही बाबतीत पूर्ण करू शकलो नाही जसे की भेदभाव जातीवादी गरीब श्रीमंत तुलना स्थिती अशा अनेक गोष्टी आहेत असे अनेक मुद्दे आहेत जे की तसेच्या तसेच आहेत म्हणून आपल्याला सामाजिक सुधारणा आवश्यक आहे जास्त नाही पण आवश्यक आहे जर आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातील भारत साकारायचा असेल ना तर त्यांचे विचार आपल्या अंगी करावे लागतील आणि प्रत्येक नागरिकाला समान हक्क आणि संधी द्याव्या लागतील आणि जर असं झालं ना तर भारताला मासत्ता होण्यास कोणीही नाकारू शकत नाही आणि कोणीही आडू शकत नाही आणि जर आज भारत मासत्ता झाली तर हजारो मा मानवांचं आणि अशा अनेक महापुरुषांचं स्वप्न साकारेल आणि स्वप्न साकारेल आणि त्यांचं स्वप्न पूर्ण होईल मित्रांनो खर तर छत्रपती शिवाजी महाराज जातीचे नव्हते नव्हते समाजाचे ते सर्वांचे होते डॉक्टर आंबेडकर हे कोणाच्या धर्माचे नव्हते ते संपूर्ण भारताचे होते महापुरुष कोणा एकट्याचा नसतोच हो तो काळाचा असतो तो युगाचा असतो हो आणि खर तर राग येतो अशा लोकांचा खर तर राग येतो अशा लोकांचा ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना मराठ्यांपुरतेच आणि डॉक्टर आंबेडकरांना काही धर्मांपुरते किंवा विशिष्ट समाजापुरतेच मर्यादित ठेवले ही त्यांची चूक नाही इतिहास इतिहासाशी गद्दारी आहे हो इतिहासाशी गद्दारी आहे असो या असा आपल्याला लाभलेला आहे आता आता प्रश्न एकच आहे की हा वारसा आपण जपणार की फक्त भाषणात वापरणार प्रेक्षक हो तुम्हाला आमच्या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आता या स्पर्धकाला विजय करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचे आहे स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंट मध्ये व्यक्त करायचे आहे त्याचबरोबर या स्पर्धकाचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करायचा आहे स्पेक्ट्रम अकॅडमी स्पर्धा परीक्षांच्या तयारीसोबतच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करीत असते ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे तुम्ही देखील स्पेक्ट्रमच्या या परिवारात सामील होऊ शकता स्पेक्ट्रमच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार